नमस्कार मित्रांनो, मी युवा मंच प्रतिनिधी sagar shirke तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो आणि आज आपण पाहणार आहोत दर्शकांचे काही महत्त्वाचे प्रश्न, जसं की CMEGP आणि PMEGP लोनवरती व्याज आकारणी कशी होते? तर बँकेने दिलेल्या कर्जावरच व्याज आकारणी होते. लक्षात घ्या, जी व्याज आकारणी आहे ती बँकेने दिलेल्या कर्जावरतीच होते, मात्र जी सरकारने दिलेली जी सबसिडी आहे त्याच्यावरती CMEGP असेल किंवा PMEGP असेल याच्यामध्ये सरकारने दिलेल्या सबसिडीवरती कर्ज आकारणी सॉरी कर्जावरती कर आकारणी होत नाही, लक्षात घ्या. आणि ही जर होत असेल तर तुम्ही तुमच्या बँकेच्या जे मॅनेजर आहेत त्यांना तुम्ही डिस्कस करा की सबसिडीवरती कोणतीही कर आकारणी होत नाही. ठीक आहे, कर आकारणी जर करायची असेल तर फक्त बँकेने दिलेल्या जी कर्जाची जी अमाऊंट आहे त्याच्यावरतीच फक्त ही कर आकारणी होते, लक्षात घ्या.